काय आमदार आमदार बोलायचं आणि काय झाकणार आहे काय? ते पदन बिद आम्हाला काय काय तांबलपत्र घेऊन आलंय काय? साहेब आहे तर पद आहे, नाही तर काय नाही. पद बी नको, काहीच नको आम्हाला.
आणि तीस तीस वर्ष पक्ष सेवा केलेली माणसं आहेत आम्ही. एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद आता सगळे खासदार, आमदार सगळे बघितलेले.
मग तुमच्या नियंत्रण, तुमच्याकडे नियोजन आहे, मग तुम्ही काय बी करायचं ते आम्ही ऐकून घ्यायचं. हा?
काय आम्हाला त्यांना बोलू द्या.
बरं, त्यांनी काय मग त्या माणसाने अ, साहेबांनी पक्षाविरोधात काय कारवाई केली सांगा त्यांचा फोटो टाकायला काय चुकीचं वागल्यात?
समन्वयक म्हणून यायलेत का त्यांना बोलू द्या.
पण त्यांना विचारा ना, एकनाथ शिंदे साहेबांनी विचारावं लागेल.
हा, मग तुम्ही फोटो नाही टाकायला म्हणजे काय झालं? फोटो नाही टाकला म्हणजे बारीक होणार आहे काय? तुम्ही कवाच टाकू नका.
कुणालाही
त्यांच्यात दम आहे फोटो टाकायचा, काय काय करायचं ते. हा, ते काय तुमच्या आमच्या जीवावरचा माणूस आहे काय?
हो ना मग आणि काय चूक केली त्यांनी?
अरे नाही त्याला नाही त्याला हे केलाय की हा,
त्यांनी काय चूक केली ते तरी सांगा की. हा? कुठं पक्षाच्या विरोधात स्टेटमेंट दिलं अगर पक्ष प्रमुखांच्या विरोधात
म्हणजे पक्षात असतोय माणसाने तुम्ही एवढं मोठं झालं होय त्यांचं बॅनर फोटो नाही टाकायला.
हा?
हा, आणि पुन्हा आम्हाला बोलू बैठकीला बोलवायचं नाही ना आम्हाला.
बाहेर काय बी असेल पण बैठकीच्या ठिकाणा.
हा,
हा? पक्षाची बैठक आहे ना, पक्षाच्या ठिकाणी जिल्ह्यातले एकमेव आमदार आहेत.
त्यांना विचारू नाही तर सर विचारायची बी काय गरज नाही. चट त्यांना कळण.
नाही नाही, त्यांना विचारायचं
हा, काय विचारायचंय?
नाही नाही, त्यांना
हा?
विचारायचं समोरासमोर विचारायचं.
बोलून जाऊ ना. ते आले नाही म्हणते पुन्हा.
पक्षाचे समन्वयक म्हणून आलेत ना, त्यांना समोरासमोर विचारायचं.
बोंब परांडा आला नाही म्हणते ना.
आपण त्यांची भेट घेणं काम आहे, त्यांची भेट घेऊ आपण.
हा.
बोंब परांडा आला नाही म्हणून सांगते.
अरे काय ह्या डोळे मारायला ह्याला काय धंदा बिंदा का? तिथं ओपन बॅनर आहे.
जय महाराष्ट्र.
हा, आम्हाला काय लाजा बीजा इज्जती आहेत का साहेबामुळे आम्ही? हा, आणि तुम्ही बॅनर नाही, तुम्ही डोळे हाणता मागून अंधारात, काय संबंध आहे? तुम्ही बाहेर बॅनर लावला त्याला आम्ही बोलत नाही. तुम्ही बैठक लावता जिल्ह्याची आणि बैठकीवर बॅनर बॅनरवर हा काय संबंध नाही आम्हाला.
वैयक्तिक तुमच्या बॅनरवर आमचं ऑब्जेक्शनच नाही काही.